अहो मी झी टाकीजवर शूटिंगला गेलो, माझं तोंड पुसाय तीन माणसं होती. मला तोंड किती आहे? एक. मी काय दत्ताचा अवतार आहे? एका माणसानं ही बाजू पुसली, एकानं ही बाजू पुसली, एकानं ही बाजू पुसली. झी टाकीजवर यूट्यूबवर जायच्या आधी मी तीनशे गावं कीर्तन करतोय. मी बुटका जरूर आहे पण अनुभव दांडगा आहे.
हे काय म्हणून सांगते, लय उपास तपास करीत जाऊ नका, फक्त शांत राहत जा, बरोबर सगळं टिकतंय. लक्ष्मी बी टिकते, देव बी टिकतो. निरंकार चतुर्थी करते निरंकार. आणि दर तासाला पिंट्याला म्हणती बघ रे कॅलेंडर कवाय चंद्रोदय धरती कशाला जीवाला कार लोकाच्या. आताच करूच नका माय तुम्ही, हाडाची काढ झाली तुमच्या, माझ्याकडे बघू नका, माझी कीर्तनानं झाल्यात, उपासानं नाही. आपण धरला तरी कचकटून खात असतो महाराज, विचार नाही करायचा. माय मी आहे म्हणून सांगते, लेक आहे म्हणून सांगते. तुम्ही उद्या आजारी पडला, तुमच्या घरातली कामं करायला दुसरी बाई येणार आहे का? मग ती आणत्याल दुसरी, तुम्हाला खपन का? ती काय दुसरी बी आणत्याल, आपल्याला खपली पाहिजे ना. <laughs> जेवढे आत्मीय त्यांना आपण करतोय, दुसरी स्त्री करणार आहे? जाऊ द्या ग माय, शरीराची काळजी घ्या नका. उपास सॅटिस्फॅक्शन मिळतंय म्हणून करा, समाधान मिळतंय तुम्हाला सोमवार केल्यावर मंगळ करा, अगदी करा, काही नाही बरं का. लेक आहे म्हणून सांगते, लय उपास तपास करीत जाऊ नका, फक्त शांत राहत जा, बरोबर सगळं टिकतंय. लक्ष्मी बी टिकते, देव बी टिकतो. निरंकार चतुर्थी करते निरंकार. आणि दर तासाला पिंट्याला म्हणती बघ रे कॅलेंडर कवाय चंद्रोदय धरती कशाला जीवाला कार लोकाच्या. आताच करूच नका माय तुम्ही, हाडाची काढ झाली तुमच्या, माझ्याकडे बघू नका, माझी कीर्तनानं झाल्यात, उपासानं नाही. आपण धरला तरी कचकटून खात असतो महाराज, विचार नाही करायचा. माय मी आहे म्हणून सांगते, लेक आहे म्हणून सांगते. तुम्ही उद्या आजारी पडला, तुमच्या घरातली कामं करायला दुसरी बाई येणार आहे का? मग ती आणत्याल दुसरी, तुम्हाला खपन का? ती काय दुसरी बी आणत्याल, आपल्याला खपली पाहिजे ना. <laughs> जेवढे आत्मीय त्यांना आपण करतोय, दुसरी स्त्री करणार आहे? जाऊ द्या ग माय, शरीराची काळजी घ्या नका. उपवास सॅटिस्फॅक्शन मिळतंय म्हणून करा, समाधान मिळतंय तुम्हाला सोमवार केल्यावर मंगळ करा, अगदी करा, काही नाही बरं का.
एकदा चोपदार इना घेऊन आलं, हा माझ्यापासला इना नेताना वाकलं, त्याच्या कंबराला होती दोन हजाराची नोट, ती माझ्या समोरच पडली. त्याला इना घेऊन जाऊ दिला आणि मी त्या दोन हजारावर पाय दिला. आणि शेवटचा अभंग होता, मागणे ते एक तुझं प्रती आहे, देशील तरी पाय पांडुरंगा. या संदाची निर्वी हेची मजरी आणि एक तुझे काय मागू तुका म्हणे आता बुधा. काय मर्दा कीर्तन करतो, गाव लोबाडाचं धरलंय तुम्ही.
जे बोकड खाता ना ते बोकड अशी जात आहे जे जन्मदाते आईवर तीन महिन्याच्या आत वाईट नजर टाकतं.
बोकड अशी जात आहे, ज्या आईनं जन्माला घातलंय ना त्या आईचा तीन महिन्याच्या आत भोग घेत. जे जन्मदात्या आईवर वाईट नजर टाकतं त्या जनावर खाऊन बलात्कार वाढतील का कमी होतील? मग मला सांगा शाकाहार करायचा का नाही?
क्या बात है.
जेव्हा सासू चिडती तेव्हा हिला आई आठवती. मग ऋतुजा म्हणती, आई आंबाबाई मला कशी ग पावली, चपात्या येईना म्हणून माझ्यावर सासू धावली. आहा, चपात्या येईना म्हणून माझ्यावर. बास बास, लय नका वाजू, उधळायची एखादी बरं का. पांडुरंगाचं काय नाही, पण आंबाबाईचं लय अवघड असतंय महाराज. माझं कीर्तन चालून एका बाईच्या अंगात आलं. नवरा शेजारीच होता. नवरा म्हणला, ताई देवीनं सगळ्या गावाच्या सोडल्यानं माझीच बरी धरली. म्हणलं तुझी गुणवान असून. म्हणलं आता काय करू? म्हणलं बघ काय म्हणती. तेवढ्या माणसात बायकोच्या पाया पडला आणि बायकोला म्हणतोय, बोला आई साहेब, आता ही काय याची आई आहे का? ती पण बिनला जगत म्हणती, बाळा तरी कोणाचं लेकरू आहे का? नवरा म्हणतो, बोला आई साहेब, आमचं काय चुकलं? मी आली लग्न केलं, इथंच मोठी गोष्ट चुकलं झाली. याच्या पलीकडे
बायका काथवटीत भाकर थापटायच्या, काथवटीत तव्यात टाकायच्या, भाकर गरम झाली चुलीला लावायच्या. काय भाकर फुगत होती आव, खमंग लागायची. आता उलट झालंय, भाकर करणारीच फुगती, म्हणून नवरची पडवणी झालं हो. भजन आणि भोजन चांगलं करावं. गोविंद गोविंद.
कायम. आज जर छत्रपती नसते ना, हे कीर्तन करायला परवानगी घ्यावी लागली असती. कशी माहित आहे? जहापना हम थोडा कीर्तन करना चाहते हैं, आपकी मर्जी हो तो कर ले. पोकळ बांबाचे ठोके दिले असते मागून आपल्याला. वैद्य ने हमें बीमार लिख दिया, रोग पूछा तो हिंदू धर्म से प्यार लिख दिया. शुक्रगुजार रहेंगे हम उस वैद्य के जिसने दवा में छत्रपति शिवाजी महाराज का नाम.
यांच्यासारखं नाही. पुणे शहरासाठी आज मी तुम्हाला पन्नास हजार कोटी रुपये मी जाहीर करत आहे. घंटा आहेत का हातात तुझ्या? उगा बुडबुडे फोडायचे आपले, काय वाटेल ते करायचं.
स्व अनुभव सांगते. मी जर शांत कीर्तन केलं, लोक म्हणतात हे नियावळ आठवत आहे, नुसतंच उभं राहिलं काय होती त्याला काय. आणि हसून खेळून एनर्जीने कीर्तन केलं, गेल तर कीर्तनाला येत तर काय नाही, फक्त नाचू नाचू जिरे होत. आठवीचं पोरगा, आठवीचं मावा चोळताय मावा, माझ्या समोर आलं, बोलायची सवय. म्हणलं लाज वाटते का गाबड्या तुला, चड्डीतला पॅन्टी त्याच्या तवर तर मावा चोळायला लागला. ती मला म्हणलाय तू कोण? महाराज बिराज मंडपात. झालं ना कीर्तन, आता बोलायचं नाही. कसं हसू येत आहे बघा की कळीच खुलते महाराज.
आणि पोरं बी गायबाने येते हो. एक पोरग पोरगी बघाय गेलं, चहा पाणी झालं, म्हणजे मु
खून पाऊस रे तिकडं, खून पाऊस रे तिकडे.
आणि मुलगी बघाय गेली, चहा पाणी झालं, बघितलं. मग सगळी पालक वर्ग म्हणलं, पुरुष मंडळी, विचारा मुलीला काय विचारायचं असलं. मुलीने सांगितलं मी बारावी शिकले, त्याला विचारायचा अधिकार नाही, मी विचारते म्हणली पोरी. आणि त्या पोरीनं विचारलं तुझा आवडता विषय कोणता? ती म्हणलं गणित, मॅथमॅटिक्स, गणित आहे. मग त्याला म्हणली एका वनातून हाती गेला.
एकावन्न असं.
हा, गोरी दिसली की गालात हसली की माझीच आहे, तुझ्या बापाची इस्टेट आहे का? आणि तो मावळा आहे? असं होतं का माझे मावळे दादा? शाहिस्ता खानाच्या लाल महालाच्या हल्ल्यात शाहिस्ता खानाची पोरगी गायब झाली, कुठेतरी भीतीने लपली. बायको विचारतीये जहापना मुझे लगता है बदले की आग में शिवा ने हमारी लड़की उठा ली. शाहिस्ता खान शत्रू आहे, बायकोला सांगतोय अगं ए, जर छत्रपतीच्या मावळ्यांनी पोरगी नेली असेल ना, नेणार तर नाही, पण जर चुकून नेली असेल ना तर शब्द देतो पोरीच्या केसाला धक्का लागणार नाही, त्याला मावळे म्हणायचं. नजरेने पवित्र, आचरणाने शुद्ध असे आचरणशील माझे मावळे होते, आपल्यासारखे नव्हते. जाणीव ठेवा. मी वाईट नाही म्हणत दादा तुम्हाला. अरे तुम्ही शिवराय व्हाल एवढी निष्ठा आणि एवढी जिद्द आहे तुमच्या. दोन तीन गोष्टी बदला, वाईट गोष्टीत कधीच घसरू देऊ नका तुमचा पाय. एक माणूस माझ्याकडे आला, म्हणला ताई दिवसाला पन्नास हजार कमवतो. म्हणलं बाप रे, तो यासारखा माणूसच नाही. म्हणला पण सुख नाही. म्हणलं का एवढा पैसा तरी सुख नाही? लोक पैशासाठी मारतात राहून, तुझ्याकडे पैसा असून सुख नाही. म्हणला पैसा आहे पण दारात पाऊल ठेवला की जी बाई भांडायचा चालू करती बाहेर येऊस तर तिचा थोबाड बंद पडत नाही बरं का. म्हणलं जाऊ दे, हे प्रत्येकाच्या घरी आहे. आणि बायको भांडत नाही तिला बायकोच कशी म्हणायची? बायकोची व्याख्या जी भांडतात तीच बायको म्हणतात बरं का. ही व्याख्या आहे बायकोची. भांडली तर बायको, नाहीतर नाही. काय म्हणणं आहे तुमचं? ऐ लग्न झालंय ना? झालंय ना? आपल्या जमत असते ब्रह्मचारी राहणं, त्याला लय भाग्य लागतं राहो.
तो माझं कीर्तन का गोड आहे? मी गोसावी आहे ना, आम्ही अल्पसंख्याक पीठ मागे आम्ही. हा, तीस वर्षाखाली मी भिक्षाला जात होतो. भिक्षाला एका घरी इबीत लावलं, जुळी काठी घेतली आणि गेलो घरी. मी म्हणलं अल्लख, ती बाई म्हणली पीठ नाही शिल्लक. जुळी टरा टरा फाडली अहो मी.
देवाला मागत असताना फक्त एवढं मागा, इतना तो करना स्वामी हो जब प्राण तन से निकले गोविंद नाम लेकर तब प्राण तन से निकले. म्हणा त्या देवाला, देहांत काले तुम सामने हो, बंसी बजाते दिल को लुभाते, यही गीत गाते मैं तन्नांत त्यागू गोविंद दामोदर माधवेती. हेची दान देगा देवा तुझा विसरण बस.
तुम्हाला काय वाटतं तुमच्या बायकोचं तुमच्यावर लय प्रेम आहे? अय पुढं बसलेले तुम्ही काय ब्रह्मचारी आहेत काय? बोलत जा ना, वाटतं का तुम्हाला? होय वाटतं का? स्टेजवरची वाटतं का? तुम्ही फक्त होय म्हणा, मग पुढचं सांगते. तुम्ही होय तर म्हणा. महाराज लय अवघड आहे. शादी का लड्डू खाने वाला भी पछताय आणि न खाने वाला भी पछताय. जे जर झालं नाही त्याला वाटतं कधी होईन कधी होईन कधी होईन कधी होईन कधी होईन. अरे ज्याचं झालं त्याला विचार, लय लांब कशाला तुझ्या बापालाच विचार. महाराज तुकोबऱ्यांचं धोतर फाटलं, तीन गाठी मारल्या, खालनं दोन पळसाची पानं लावली, जेणेकरून नवऱ्याचं धोतर फाटलंय जगाला दिसू नये आणि लोकांनी माझ्या नवऱ्यावर हसू नये. नात्यांची लाज जी उंबरट्यापर्यंत आणत नाही लक्ष्मी तिला म्हणावं, देव तिचं दाम दुप्पट केल्याशिवाय सोडत नाही. विश्वास नाही देत. तुम्ही नका वाजवू, तुमची लय व्याख्या आहे. पाहुणा आल्यावर मुदाम करती, पाहुणा आल्यावर म्हणती भाई सिलेंडर संपलंय, महाराजाला च्या कशाला बाजू. तू एक काम कर, आलेला महाराज सिलेंडरवर बसेवन खालनं पे ठेव, म्हणजे महाराज बी मोकळा आणि तू बी मोकळी. असल्या रातच्या पेटल्या पाहिजे सगळी, नाही पाहिजे बाय काय आजकालच्या. आता या बाय माऊल्या सुद्धा नुसतं भांडण लागू द्या, काय बोलतात महाराज नवऱ्याला. माझा बाप काही भिकारी नव्हता, हे तुझ्या दारात दिलंय लय मोठ्याची मी. होय ग माय, होय होय होय. तुला काय वाटतं माझ्या संताच्या बायका काय गरीबाच्या होत्या? माझ्या तुकोबारायची बायको सावकाराची पोरगी आहे, गुळवे सावकाराची पोरगी तुकोबारायांची बायको आवली, पुण्याचं सासर आहे माझ्या तुकोबारायांचं. पस्तीसशे एकर ऊस आहे तुकोबारायच्या सासऱ्याचा, पस्तीसशे तीन हजार पाचशे एकर ऊस आहे, आपला सव्वा एकरच आहे, तो बी पेटन. राम राम घाली जरा गावात लोकाला महाराज. चौदाशे पंचवीस माणसं तुकोबाराच्या सासऱ्याच्या हाताखाली कामाला आहेत, तरी माझी माय नवऱ्याच्या घरी मिठासोबत भाकरी खाती, चार ठिगळाची साडी निसती, तक्रार करीत. आता हे आजकालच्या गाण्यामध्ये गोडवा सापडेल का तुम्हाला? काळी महिना दिसते तरुण, किती गोडवा आहे याच्यात, किती गोड लागतं कानाला महाराज, नाही का दादा? तरुण मंडळी किती गोड शब्दकोश. अगो बाय अगो बाय अगो बाय. अजून एक गाणं तर कळलंच नाही, बदाम बदाम कचा पकायचा कवा. आम्ही मसनात गेलो आता या दहा पंधरा दिवसापूर्वी तो काय गाणं, काय शब्दकोश महाराज, कुठल्या शब्दकोशात जाऊन गाणे हुडकतात, इतकी अवघड. कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, म्हणजे किती बुद्धी तल्लग्न बघा ना महाराज.
लोग कहे मीरा भैरे बावरी, बावरी म्हणजे वेडी. बाप कहे कुलनासी रे. स्वतःच्या बापाने मीराबाई म्हणावं, मिरे माझ्या वंशाला बट्टा लावायला आली तू, एवढ्यावर थांबला नाही बाप. विष का प्याला राजाजीने भेजा. परमार्थासाठी एवढं करावं लागतं महाराज, तेव्हा जगाच्या मालकाची कृपा होती. तुम्हाला तर असं वाटतं एक कीर्तन झालं म्हणजे देव आपल्या घरी सालानच राहायला पाहिजे, एवढं सोपं नाही हो महाराज. ते एम बी बी एस व्हायचं असेल तर तीस पस्तीस वर्ष अभ्यास करावा लागतो महाराज. पीएच डी व्हायची असेल तर चाळीस वर्ष एका विषयाचा अभ्यास करावा लागतो. I S व्हायचं असेल, I P S व्हायचं असेल तर पंधरा पंधरा वीस वीस तास अभ्यास करावा लागतो महाराज. इथं जेवढ्या काही माझ्या मायमावल्या, खरं सांगा माया हो, लग्न झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी लोक तुम्हाला आजी म्हणतात का? नाही.
माझा पोऱ्या माझ्या बायकोला विचारील, हा रात्री येतो सकाळी जातो, हा पाहुणा कोण आहे बुवा? महाराज माझ्या पोराची माई जवळजवळ पाच पाच सहा सहा दिवस गाठ होत नाही. जायला वाजते दोन तीन, सकाळी ती पावणे सातला जाते शाळेत, सहालाच कवा येते कोणाला माहिती. काय नाही महाराज, तुम्ही ना मी पागलच आहे नाही, पण याला कुठेतरी कंट्रोल केलं पाहिजे आणि ती काळाची गरज आहे. मग हे एक मडकं आहे आणि हे एक मडकं आहे, काला स्वरूप. हे एक मडकं आहे, हे एक मडकं आहे, याला बनवणारा कुंभार आहे, यालाही बनवणारा कुंभार आहे. घटा घटाचे रूप लघवीला गेला मोबाईल आला, अहो चैन सुद्धा खोलली नाही त्यानं. पोरग झोळीमध्ये रडत आहे, झोळीत रडून रडून थकलंय पोरग. आईनं झोळीतून खाली काढलं पोरग, त्याला भूक लागली. आईनं गॅसवर दूध तापवलं, पातेल्यात पातेल्यातलं दूध ताटलीमध्ये थंड केलं आणि बाटलीत भरलं आणि बुज बसवलं आणि पोराला दूध दिलं म्हणजे ते शांत बसेल, पोराला अन्नाची गरज आहे. ती दूध घेऊन गेली पोराजवळ आणि फोन आला. मग आता पोराला दूध द्यावं का नाही? वर बोलत राहिली, कुत्रीचं पिलू अख्खं दूध पिऊन गेलं, वर गप्पा आणत राहिली पोरा. एक, मोबाईलमुळं संवाद संपला. दोन, मोबाईलमुळं ए मोबाईलमुळं माणसं एकलकोंडी झाली. तीन, मोबाईलमुळं माणसं चिडचिडी झाली. चार, ए चार, मोबाईलमुळं मेंदू हँग झाली. पाच, मोबाईलमुळं डोकेदुखी झाली. सहा, मोबाईलमुळं सांधेदुखी झाली. सात, मोबाईलमुळं दृष्टी गेली. आणि आठ, मोबाईलमुळं झोप गेली. मोबाईल वापरणारी मंडळी झोपत नाही, त्यांना जर झोपताना मोबाईल नसला गोदडीच्या दोरे उपशीत येते. दिवसाला नवी कंपनी आहे मोबाईलची, रोज एक नवी कंपनी निघती आणि दहा मिनिटाला स्कीम आहे. दहा रुपयात दिवसभर बुका, वीस रुपयात रातभर बुका, नव्वद रुपयात कावळाशिवाय पोत बुका. या स्कीम आहेत. मोबाईलच्या कंपन्या अनेक झाल्यात, मोबाईलच्या स्कीमा अनेक झाल्यात, पण मोबाईलमुळे दुष्परिणाम आहेत हे समाज मानायलाच तयार नाही. मोबाईलमध्ये दुष्परिणाम नाहीत का बोला? सगळे एज्युकेटेड लोक नीट आहे का? मोबाईलमुळं आठ रोग झालेत. एक, मोबाईलमुळं संवाद संपला, बोलणं कुठे आणि न बोलण्याचे परिणाम. आज रविवारी पोरगी शाळेत जाते, असू शकतो दहा दहा तास, पण त्याला दप्तर नको. बरं, हा ज्यादा तास दुसरीच्या मोटरसायकल भरतो कुठं?
अजून दोन तीन वर्ष थांबा पोरीनो, तुमच्या बापाच्या दारात आहे ना अशी रांग लागणार आहे, रांग. मुलगी द्या मुलगी द्या, फक्त तोवर तुम्ही घरात राहायला पाहिजे, नाही तर रांग लागायची अंगणात आणि तुम्ही सापडायच्या धबधब्याखाली, काय उपयोग त्याचा? नाही महाराज, याला कुठंतरी कंट्रोल. तरुण मंडळी कोण कामं करून घेत जा, ती एक शक्ती आहे. जर एकत्र आली तर क्रांती आहे. आणि आपली काय झालं, ही जुनी जी मंडळी नवाटांना जमूनच देत नाही. पोरानं टाळ घेतला का म्हातारडं उठलं, गाप ते पोर म्हणलं बोंबलू नको, हा टाळ तू बाई वाड्यावर या, कुठं तुझ्या नाद लागतो? मी बाईच्या नादी लागन पण तुझ्या नादी लागायचा नाही. आणि कधी ध्यानात ठेवायचं महाराज, कोणतंही सामुदायिक कार्य करायचं असेल ना तर तुम्ही तरुणांना जवळ करीत जा, त्यात प्रॉफिट. पोरं काय करत महाराज, आता हे दहावीला कार्ट आहे, सोळा वर्षाचं शिंगरू आहे, त्याला सत्तरची पल्सर द्यायची काय करते, ती शिकल नाही तर उलथल तिकडं, पण त्याला पल्सर सत्तरची, दहाचा मोबाईल, दोन अडीच हजाराचा बूट, वरून शंभर रुपये बाप देणार पेट्रोलला, ही देणार शंभर, ही तर लई खोडीची. ही उलटी पोराला म्हणती त्याचं ऐकू नको आहे बाई, शंभर राहू दे, तो पहिल्यापासून तसाच आहे, त्याला मी नववीपासून पाहते, तो तो जसा आहे तसाच आहे, मी म्हणून राहिले, नाही तर दुसरी तू का नाही उलातली कुठं, त्यानं दुसरी केली असती. मग पोरं बिघडले नाही महाराज, पोरांना वातावरण निर्माण करून दिलं. काय मत आहे? आता हे सगळे बसलेले माणसं, आता हे शेट बीट सगळे आपण शिकलेली माणसं आहे, आपणही शिकलोय, पण आपण गरिबीच शिकलोय. आज आपण लाखो रुपये रोज पाहिला तर आपलं येडेवानी करीत नाही का? आपण त्याच्यातून गेलोय. या हरामीला फुकट मिळालं ना सगळं. यांना ऊत येण्याचं कारण काय आहे? या हरामीला कष्ट नाही ना काही. दहावीला गेलं म्हणजे लगेच मोटरसायकल आहे. आणि आईनं म्हणायचं आपल्याला कुठं लई आहे, आणि नाहीतरी कोणच्यासाठी कमवायचं आहे. तुळशीची पूजा करा पांडुरंगाला जाते, तुळशीची पूजा करा पांडुरंगाला जाते, सगळ्याच्या पूजा करा, सागराचं पाणी तिथे जाणार. महिला मंडळ कानातलं करा नाही तर गळ्यातलं करा, गळ्यातलं करा नाही तर पायातलं करा, पायातलं करा नाही तर कानातलं करा, कानातलं करा नाही तर नाकातलं करा. मूळ त्याचं सोनंच आहे. फक्त ज्यानं त्यानं त्याचं नाक पाहून नत करावा, नाही तर बायको इतकी स्मार्ट बसक्या नाकाची, त्यानं नथ केली, सातवा आयोग आला आणि मागचा फरक मिळाला, ते येड्यावानी नथ घेऊन आलं, नाकाचा अंदाज नाही.
नतच गुसानं त्यानं दामन तापावला, नागपुडीत घातलं. गायक वादक कोणी जन्मवाले माग सिस्टीवाले कीर्तनाला बसलेले महिला पुरुष बचत गटाच्या बाया महिला आघाडीच्या बाया कॉलेजच्या पोरी दारुडे बिरुडे बेवडे बेवडे जुगारे बिगारे पुढारी बडारी. उद्या कोणी म्हणाय नको आपलं नाव नाही घेतलं. ह्याला मी कीर्तनाला गेलो ना नाव नाही घेतलं. काही नाही, कैतीही कमावलं तर कपाळाला रुपयाची. हा, म्हणून तर आपल्याकडे माणूस मेल्यावर मागून असं करतात पा, वारा घालतात प्रेताला. गंज उद्योग केले निघा, गंज गावाची वाट लावली मोकळ्या मनाने निघा. तो मेलेला म्हणतो कस काय जाऊ कस काय जाऊ. तो मडक्यावाला म्हणतो माया मागे येन कस काय जातो, मी नाही का पुढं. तो म्हणतो तू दिसला पाहिजे ना, म्हणला मडक्यात धुरका आला गेलाय, धुरा धुराने ये पण इकडं तिकडं जाऊ नको. तो मग तो म्हणला भूक लागली मग भात बांधून आणला, भूक लागली मग म्हणजे काय. आला म्हणला खाऊ कुठं, आम्ही थांबवतो तिथं खायन पुढंच आहे. म्हणून प्रेताला इसाव्याजवळ दगड का म्हणतो ते मग त्याच्या इकडं येणं यायचं नाही.
तिथलाच आहे. माझ्या पुढं लिहिले तर तीन हजार अकरा हजार किती लिहिलं तर, आणि मला दिलं साडेतीन हजार. नाही का त्याची बायको मरायची. सर आमची बायको माझ्या मागं पाच सहा महिने लागली. डचक्याची केस काळी करा, डोक्याची केस काळी करा. म्हणलं बस खाली, उगा कापूस इसकटले म्हणे आहे ती बरं आहे राहू दे. नाही नाही कराच म्हणली. म्हणलं बस खाली. समजा म्हणलं मी डोक्याची केस काळी केली, चांगलं तेल लावलं, डोक्याची केस काळी केली, चांगलं तेल लावलं, एखाद्या कीर्तनाला गेलो आणि कीर्तनाला गेल्यावर कीर्तन संपल्यावर एखाद्या बिचारीनं जर मला पसंत केलं मग नग म्हणलं. मागून सांगतो, आताची आई बाळाला सांभाळू शकत नाही म्हणून एकोणीसशे नव्वदला सरकारनं अंगणवाडी काढली. अंगणवाडीचं काम इतकं बेकार आहे, शेरडं राखलेली परवडली, पण ती लेकरं नाव नका हो. काय मुलं ती चडीने चाललेली, नाकात बोट, हातात भाता. आईला दूध नाही, अंगणवाडी काढावी लागली.